नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, mukhyamantri annapurna yojana अंतर्गत राज्यातील पात्र महिलांना वार्षिक तीन गॅस सिलेंडर मिळणार आहेत. या संदर्भातला शासन निर्णय पण निघालेला आहे. यामध्ये किती महिला पात्र असणार आहेत, अटी आणि यामध्ये कशा पद्धतीने तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरावे लागतील किंवा हे जे गॅस सिलेंडर मिळणार आहेत हे कशा पद्धतीने मिळणार आहेत याचं सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या लक्षात येईल. तर चला माहितीला सुरुवात करूया. तर मंडळी, तुम्ही बघू शकता mukhyamantri annapurna yojana ह्या योजनेअंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थ्यांना वार्षिक तीन गॅस सिलेंडरचे मिळणार आहेत. या संदर्भातलं बघूयात. देशातील स्त्रियांना धरमुक्त वातावरणात जगता यावे, देशातील गरीब कुटुंबांना स्वयंपाकासाठी स्वच्छ इंधन पुरवणे, तसेच गरीब कुटुंबातील महिलांच्या आरोग्यमानात सुधारणा करून स्त्री सक्षमीकरण करणे या उद्देशाने केंद्र शासनाकडून प्रधानमंत्री उज्ज्वला योजना सन दोन हजार सोळामध्ये सुरू करण्यात आली. सदर योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील पात्र कुटुंबांना गॅस जोडणी देण्याचं काम तेल कंपन्यांच्या सहकार्याने सुरू केलं. महाराष्ट्रात सध्याची स्थिती प्रधानमंत्री उज्ज्वला योजना अंतर्गत गॅस जोडणी घेतलेले तसेच सदर योजनेच्या वैयक्तिकरित्या अन्न गरीब प्रवर्ग वर्गातील गॅस जोडण्या असलेल्या काही लाभार्थ्यांना बाजारदराने गॅस जोडणीचे पुनर्भरण पण करणे यामध्ये आर्थिकदृष्ट्या शक्य होत नाही. तसेच एक सिलेंडर संपल्यानंतर दुसरे सिलेंडर उपलब्ध होईपर्यंत स्वयंपाकाकरता साधन उपलब्ध नसल्यामुळे परिणामी ते वृक्षतोड करून पर्यावरणास हानी पोहोचवत असल्याची बाब शासनाच्या निदर्शनात आली. आता सदर बाब विचारात घेऊन महाराष्ट्र शासनाने दोन हजार चोवीस ते पंचवीस ह्या वर्षाच्या अतिरिक्त अर्थसंकल्प सादर करताना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची घोषणा करण्यात आली. या उपरोक्त घोषणेच्या अनुषंगाने राज्यातील प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांनाही वार्षिक तीन गॅस सिलेंडरचे पुनर्भरण मोफत उपलब्ध करून देण्याची बाब शासनाची विचारधारणेत होती. आता हा शासन निर्णय आलेला आहे. यामध्ये लाभार्थ्याची जी पात्रता आहे ती काय असणार आहे? सदर योजना लाभ मिळवण्यासाठी गॅस जोडणी महिलेच्या नावाने असणे आवश्यक आहे सर्वप्रथम. दुसरं, सध्याची स्थिती राज्यात प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत पात्र असलेले सुमारे बावन्न पॉईंट सोळा लक्ष लाभार्थी सदर योजनेसाठी पात्र असतील. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेस पात्र असलेल्या लाभार्थ्यांचे कुटुंब सदर योजनेस पण पात्र असतील. एक कुटुंबात रेशन कार्डनुसार केवळ एक लाभार्थी तर सदर योजनेचे पात्र असलेल्या सदर लाभ केवळ चौदा पॉईंट दोन किलोग्रॅम वजनाच्या गॅस सिलेंडरची जोडणी असलेल्या गॅसधारकांना अनुदायी असेल. आता योजनेची कार्यपद्धती कशी असणार आहे?
तर यामध्ये प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना गॅस सिलेंडरचे नियमित वितरण हे तेल कंपन्यामार्फत करण्यात येते. तसेच राज्य शासनाच्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत ह्या योजनेमध्ये तीन मोफत सिलेंडरचे वितरणही तेल कंपन्यामार्फतच करण्यात येईल. आता सध्याची स्थिती, प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत वितरित होणाऱ्या गॅस सिलेंडरची बाजारभावाची संपूर्ण रक्कम सरासरी आठशे तीस रुपये तर ग्राहकाकडून घेतली जाते. तर नंतर केंद्र शासनाकडून प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत देण्यात येणारी रक्कम तीनशे रुपये सबसिडी थेट लाभार्थ्याच्या बँक खात्यातच जमा केली जाईल. तर म्हणजे अशा प्रकारे तसेच सदर योजनेचे ग्राहकास एका महिन्यात एकापेक्षा अधिक सिलेंडरसाठी सबसिडी देण्यात येणार नाही. हे बघा, एका महिन्यात एका अधिक एक सबसिडी देण्यात येणार नाही. तर अशा प्रकारे हा छोटासा जी आर होता. यामध्ये महिलांसाठी म्हणजेच मुख्यमंत्री मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना ह्या नावाने ही योजना राबवण्यात येणार आहेत. यामध्ये महिलांना गॅस सिलेंडर मिळणार आहेत. तर अशा प्रकारे हे छोटंसं अपडेट होतं. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.